नागपूरकरांनो, शहरातील एक अनोखा ऐतिहासिक आणि सांस्कृतिक उत्सव म्हणजे मारबत उत्सव. दरवर्षी पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच तान्हा पोळा दिवशी हा उत्सव साजरा केला जातो आणि नागपूर शहर त्या दिवसासाठी सज्ज होते. या उत्सवाची परंपरा अठराशे एक्क्याऐंशी साली सुरू झाली होती. सुरुवातीला काळी मारबत तयार केली गेली आणि नंतर अठराशे पंच्याऐंशी साली पिवळी मारबत तयार झाली. या पुतळ्यांचा उद्देश केवळ धार्मिक नाही तर समाजातील वाईट शक्तींचा नाश करणे आणि चांगुलपणाचे प्रतीक म्हणून जाळणे हा आहे. उत्सवाच्या वेळी या भव्य पुतळ्यांचा जुलूस काढला जातो. यासोबतच बडग्या नाव जे सामाजिक आणि राजकीय समस्यांचे प्रतीक असतात, जसे की भ्रष्टाचार, पर्यावरणीय संकट आणि इतर सामाजिक प्रश्न. या कार्यक्रमाद्वारे नागपूरकरांना सामाजिक संदेश देखील दिला जातो. उत्सवाचे केंद्र शहरातील इतवारी, सीताबर्डी आणि बुधवारी या भागांमध्ये असते. शहरातील लोक, विद्यार्थी आणि विविध संघटनांचे सदस्य या मिरवणुकीत सहभागी होतात. या कार्यक्रमात पारंपरिक नृत्य, संगीत आणि विविध सांस्कृतिक उपक्रमांचे आयोजन केले जाते, जे उत्सवाला रंगत आणतात. मुख्य आकर्षण म्हणजे काळी मारबत आणि पिवळी मारबत यांच्या जुलूसानंतर त्यांना जाळले जाते. हा विधी समाजातील वाईट शक्तींचा नाश करण्याचा आणि सकारात्मक ऊर्जा पसरविण्याचा प्रतीक मानला जातो. सुरक्षा व्यवस्था या उत्सवासाठी खूपच कडक असते. दरवर्षी सुमारे चार हजार पोलीस कर्मचाऱ्यांची तैनाती केली जाते. मुख्य मार्गावर वाहतूक नियंत्रित केली जाते. तसेच नागरिक आणि भक्तांची सुरक्षितता सुनिश्चित करण्यासाठी विविध उपाययोजना केल्या जातात.